आज माझ्या या बीड जिल्ह्यातल्या जनतेला केज विधानसभा मतदारसंघामध्ये दवाखान्यात जर एखादा पेशंट गेला तर त्याला सुद्धा ऍडमिट करून घ्यायचं का नाही ती पुढाऱ्याने सांगायचं. हा, मी खासदार झाल्याच्या नंतर ही बदलायचा प्रयत्न केला. पहिला दवाखान्याला भेट दिली. एमएससीबीचा ट्रान्सफॉर्मर एमएससीबीचा ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर तो एक पुढारी सांगतो, कुणाचा सासरा सांगतो, कुणाचा नवरा सांगतो, कुणाचा काय सांगतो की आम्ही सांगितलं दे. आणि माझ्या कार्यकर्त्याला सरपंचाला सुद्धा फोन येतो की ही ट्रान्सफॉर्मर तू दिला, तुझ्या घरी येऊन दिलास. मी एका काळामध्ये ट्रान्सफॉर्मर फेल व्हायचं इथं केज तालुक्यात जास्त प्रमाण होतं आणि पाणी पाऊस होता बी, पाऊस असल्यामुळे पाणी होता आणि ट्रान्सफॉर्मर फेल होत होते. एका काळामध्ये सहा महिने ट्रान्सफॉर्मर आम्ही आमच्या येडेश्वरी फाउंडेशनच्या माध्यमातून उस्मानाबादला नेऊन भरून आणून लोकांना दिले. त्यावेळेस सांगा मी दिलं म्हणून.